श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज बघा इथे आपण खपल्या गव्हाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटीभर खपली गहू घेतलेत. हे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतील. आणि एक वाटी गव्हासाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे बघा इथे. आणि सुक्या खोबऱ्याच्या अशा पद्धतीने एक वाटीभर काप करून घेतलेत. आता आपल्याला हे गहू स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये कोंडा असण्याची शक्यता असू शकते. त्याच्यामुळे याला आपण स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेऊया. अशा पद्धतीने आपण स्वच्छ धुवून घेऊया याला व्यवस्थित. आणि मग आपल्याला याला कुकरमध्ये घालून याला शिजवून घ्यायचे व्यवस्थित. आधी स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलंय मी आणि आता हे आपण कुकरमध्ये घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी आता इथे कुकरमध्ये हे घालून घेते गहू. आणि एक वाटी प्रमाणाला मी 2 पूर्ण फुल भरलेले ग्लास पाणी घातलं इथे. तुम्ही थोडं पाणी कमी जास्त करू शकता तुमच्या अंदाजाने. आता याच्यामध्ये आपल्याला हे खोबऱ्याचे जे काप करून घेतलेत तेही आपल्याला शिजतानाच घालायचे आहेत. अशा पद्धतीने हे जे काप आहेत ते आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि एकदम चिमूटभर चवीपुरतं म्हणू शकता तुम्ही तेवढं मीठ घालून घेतलंय. या मिठामुळे या खिरीला खूप छान स्वाद येतो. आता आपल्याला इथे शिट्ट्या काढून घ्यायच्यात, 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. बघा अशा पद्धतीने आता आपले गहू कसे छान शिजलेत. आणि हे एक वाटी गव्हाची खीर 4 ते 5 माणसांसाठी पुरू शकते. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया आणि व्यवस्थित त्याला आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपलं गरम असल्यामुळे गूळ वितळायला सुरुवात झाली आहे बघा कशा पद्धतीने. आता आपल्याला इथे गॅस स्लो करायचा आहे आणि आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता आपला गूळ वितळायला सुरुवात झाली.
तिने बघा आता आपला इथे गूळ वितळायला सुरुवात झाली आहे आणि खिरीचा रंगसुद्धा बदलायला लागला आहे. आता आपल्याला इथे ना व्यवस्थित आपल्या एका पळीने व्यवस्थित 2-3 वेळा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खीर खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये काजू घालणार आहे. मी तुपावर हे काजू थोडेसे शॅलो फ्राय करून घेतलेत आणि आता आपल्याला याच्यामध्ये हे काजू घालून घ्यायचे आहेत. काजू घातल्यानंतर आपल्याला हे 1-2 वेळा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खीर खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला हे थोडंसं हलवत राहायचं आहे अधूनमधून. बघा किती छान रंग दिसतोय, किती सुंदर रंग आलाय आणि सुवास एवढा छान येतोय खिरीचा. आता व्यवस्थित आपण असं हलवून घेतलेलं आहे याला. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. मी साखरेसोबत, तुमची वेलची जर बारीक होत नसेल तर तुम्ही साखर थोडीशी घालून तिला बारीक करा, लगेच ती त्याची पूड होऊन जाते. इथे आता मी वेलची घालून घेतली आहे बघा, वेलची पावडर घालून घेतली आहे. आता व्यवस्थित आपण याला एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायची आपल्याला. बघा किती सुंदर दिसते आपली खीर, एकदम छान रंग आलाय, कन्सिस्टन्सी पण एकदम सुंदर आली आहे आणि याचा सुगंध पूर्ण घरात छान पसरला आहे. एवढी छान खीर झाली आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने एका बाउलमध्ये आता मी याला सर्व करून घेते.
तुम्ही नक्की ही खीर एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करायला विसरू नका. अशाच पद्धतीनं Adishree Recipesला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका. Thank you.